आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.
आता त्याचा ते म्हणत असतील, भाषणात म्हणत असतील, परंतु सुरगाण्यामध्ये त्याचा कुठेही आणखी काही दिसले नाही. ते कागदावरच कामं आहेत, प्रत्यक्षात कुठं झालेलेच नाही कामं. आत्तापर्यंत ते भाषणामध्ये बोलायलाच झालेलं आहे, ते 700 कोटी किंवा 1000 कोटी म्हणतात, परंतु ते येऊन दाखवावं. तिथं आज आम्हाला उपजिल्हा रुग्णालय पाहिजे होतं, तिथं एक त्या दवाखान्यामध्ये थोडं औषधसुद्धा मिळत नाही. ही व्यवस्था झाली पाहिजे. तिथं रुग्णाला काही अडीअडचणी अनेक आहेत. आमचा माणूस फार नाशिकला पाठवतो, साधी ॲम्ब्युलन्स नाही तिथं, एखादी दवाखान्याची सोय नाही. तर हे 700 कोटी 1000 कोटी गेले कुठं?
मग नेमका विकास कुठं झाला?
विकास कुठं झाला हा प्रश्न त्यांना करावा लागेल आपल्याला, की हे पैसे कुठं आले आणि कुठं टाकले, याचं काय विल्हेवाट लावली. रस्ते सुरगाण्याचे बघा, आज पूर्ण खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. मग रस्ते नाही, दवाखाने नाही, ही डोळ्यासमोर दिसलेली प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही, सिंचन नाही, आमचे स्थलांतरित लोक झाले. ह्या मुद्द्यावरतीच आम्ही इलेक्शन लढणार नाही. दवाखाने नाही, ही डोळ्यासमोर दिसलेली प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही, सिंचन नाही, आमचे स्थलांतरित लोक झाले. ह्या मुद्द्यावरतीच आम्ही इलेक्शन लढणार आहे.
माग
तर आमच्या सुरगाणा तालुक्यात ती परिस्थिती दुप्पट झाली, जास्त स्थलांतर वाढू राहिलं आहे. पोरांचं शिक्षण बुडतं, आई वडील घेऊन मुलांना तिकडे इथं कोणी ठेवायला हे नाही म्हणून घेऊन जातात. स्थलांतर दुपटीने वाढलेलं आहे. त्यांच्याकडून कोणताही मुद्दा सुटलेला नाही. साध्या लोकांना आता प्यायला पाणी नाही, असे हे अनेक प्रश्न आणि हे कोणतेही आजी माजी आमदारांनी केलं नाही. म्हणूनच आम्ही नवीन म्हणजे नवीन उमेदवार लोकांना पाहिजे म्हणून आमच्या नावाला पसंती आहे आणि म्हणून आम्ही जोरदार प्रयत्न करू राहिलो.
श्रीभुवन धरणाचं काम किती टक्के झालेलं आहे?
श्रीभुवन धरणाचा आता सुरुवात झालेली आहे, परंतु तिथं कामाची काहीही प्रगती नाही. थोडासा एक खड्डा उकरून ठेवला, पाऊस चालू व्हायच्या आधी परत बुजून गेला. ते वेळोवेळी येऊन बघून जातात, परंतु अद्याप त्याच्यात काही सुद्धा प्रगती नाही झाली. शेतीला पाणी वेळोवेळी मिळालं पाहिजे, वीज मिळाली पाहिजे आणि त्या शेतीतून उत्पन्न मिळाल्यानंतर त्याला योग्य भाव कसा मिळेल याच्यासाठीच आमचा जास्त प्रयत्न राहणार आहे. कारण की मतदारसंघामध्ये शेतकरी वर्गच हा 90-95% आहे. त्या दृष्टीने आमचा उद्देश आहे.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.